नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण मस्त अशी व्यवस्थित परफेक्ट प्रमाणामध्ये ना साबुदाणा खीर बघणार आहोत, कशी बनवायची ते खूप सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. तर साबुदाण्याचं खीरीचं काय होतं ना, तर जास्त घट्ट झाली ना ती खायला अजिबात चांगली लागत नाही. त्याच्यामुळे या प्रमाणात बनवा, परफेक्ट होते, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. तर श्रावण महिना सुरू होतोय ना आता, तर अशा हलक्या फुलक्या रेसिपीज बघूया आपण. दररोज तोच तोच साबुदाणा खायला नको वाटतो, तर अशा प्रकारे खीर बनवून बघा तुम्ही, चवीला खूप मस्त लागते. तर त्यासाठी इथं मी अर्धा लिटर दूध घेतले, त्याच्यामध्ये एक छोटी अर्धी वाटी भिजवलेला साबुदाणा टाकायचा आणि साबुदाणा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर अर्धा लिटर दुधासाठी ना एक छोटी अर्धी वाटी साबुदाणा टाकायचा. नंतर एका पातेल्यामध्ये ना मी इथं 2 चमचे तूप घ्यायचे आपल्याला. त्यामध्ये ना आता तुमच्या आवडीनुसार ना तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर इथे मी 7 ते 8 बदाम घेतलेत, ते असे तुकड्यामध्ये कट करून घ्यायचे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. तर तुपामध्ये ना गोल्डन होईपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. हे बदाम आहेत ना खिरीमध्ये टाकल्यानंतर दाताखाली खूप मस्त लागतात खातानी, छान असं क्रंची फ्लेवर लागतो. तर जरूर घाला असे बदाम तुम्ही. छान असे फ्राय झालेत, गोल्डन झालेत. तर इकडे आपली खीरही छान शिजते. त्याच्यामध्ये ना आता आपण आवडीनुसार साखर टाकू शकता तुम्ही. तर मी इथं छोटी अर्धी वाटी साखर टाकली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता साखर टाकली ना खीर आणखी थोडीशी पातळ होते, तर त्याला आणखी 5 मिनटं आपण शिजवून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित ढवळत शिजवून घ्यायची आपल्याला. खीर छान अशी शिजत आली आपली, बघू शकता तुम्ही दाटसर झाली आहे. तर त्यामध्ये ना आपण मगाशी जे बदाम तळून घेतले ना गोल्डन कलर येईपर्यंत, ते तुपासकट टाकायचे, म्हणजे एक्स्ट्रा तूप टाकण्याची गरज पडत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. नंतर त्यामध्ये ना 2 ते 3 ठेचलेली हिरवी वेलची टाकायची, मिक्स करून घ्यायचं. तर छान असं दाटसरपणा आला आहे खिरीला, शिजून तयार झाली आपली. तर बनवून अगदी झटपट होते. ज्यावेळेस खिचडी वगैरे खायची इच्छा नसते ना, तर त्यावेळेस अशी हलकी फुलकी खीर नक्की बनवून बघा. बघू शकता तुम्ही किती छान झाले. तर रेसिपी जर आवडली असेल ना तर तुम्हाला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.